प्रत्येक कामात निम्म काम केलं पाहिजे तुम्ही.
कशामुळं? आणि तुला बायको कशाला करून आणलंय मग?
कशाला करून आणलंय तुम्हाला बी नवरा मी कशाला करून घेतलंय? नुसतं माझ्याकडूनच काम करून करायला घेतलंय का? कामाला राबिवल्यावर बाई राबिवल्यावर राबू राबू घ्यायला.
लय पुढचं बोलू नको, नाही तर एका बुक्की टिंगूळ आणि
तुम्ही जास्त बोलायचं नाही, माझ्या दिमाग आउट करायचं नाही. तुम्ही माझा सगळा दिमाग आउट करून टाकलाय. तुम्हाला सांगायला माझा दिमाग घालवून टाकायला तुम्ही गपचूप आता नुसतं व्हिडिओ करायचं नाही, व्हिडिओ करायचं काम बंद करायचं आता. इथं मला हाताखाली स्वयंपाक करू लागायचा. पूर्ण स्वयंपाक सकाळचा मला शिलाईला वेळ भेटेना झाला. कुठं कुठं मी जीव द्यायचा, एवढं घरातलं काम सरना झाले. 10-5 रुपये कधी का तुम्ही देता का मला कोण्या गोष्टीला 10 रुपये तरी?
अगं जीव कुठं बी द्यायचा नाही.
हा
गरम तेल आहे त्यामध्ये बुटकन उडी मारायची.
ती तुमचं मुंडकं बुडवते ना त्यात. मला माझ्या माईसाठी जगायचंय, तुमच्यासाठी नाही जरी झालं तरी. तुम्ही काय माझा अर्धा दिमाग घालवून टाकला, काय देखील ठुलं नाही.
कुठे गेला अर्धा दिमाग?
सगळं माझं डोकं तुम्ही बधीर करून टाकलंय, मला काय देखील कळना झाले. कवर तुमचं घ्यावं सगळं हे करू करू. गपचूप इथं बटाट्याची भाजी करायची आता, लेकरायला डबे द्यायचे तर दररोज उठून दररोज उठून तीच खायलाच मागत आहेत पहाटे उठून आंघोळ करून येऊन.
चाळून घ्यायचं ना ते.
अगं आता 10 वाजले की.
10 वाजले की मग काय करावं? 10 वाजले म्हणून द्यावं तुम्हाला करून पहाटच.
तिला दसरा काढायचा आहे रसा.
आता आला दसरा आणि सगळं काम विसरा.
दसरा बघा बाहेर किती काढून ठेवलंय,
तुम्ही दिमाग घालवल्यावर कसं काम करायचं कळत नाहीच कळत.
किती रमणा काढलाय बाई.
दिमाग आउट करून टाकलाय. पाव किलो काजू, पाव किलो बदाम, पाव किलो काळ्या खारका, पाव किलो अर्धा किलो खोबरं.
अगं ते काळ्या खारका खाल्ल्यास आणखीन काळी होशील की मग.
अहो माझ्या मायबापाने नुसत्या खाण्यावारी मला पोचलं होतं व 13 वर्षात माझं लग्न करून दिलेलं आहे. मी लई नव्हते अशी वयानं ही झालेले. उगं मायबापाला माझ्या काम काय नव्हतं इथं, कामाला बाई होती नव्हती म्हणून दिली काय की करून. मला तर असंच वाटतंय त्या मायबापाकडे बघून. कसं त्यांना असं वाटतंय त्यांना धरावं की सप्प सप्प त्यांचं तोंड धरू धरू हाणावं आणि करणारच आहे ती.
त्या घे की मग त्यांना बोलून हान.
सांगितलंय ना त्यांना बी.
आणि जर समजा तुला काजू बदाम नाही आणले तर
मी माझ्या मायबापाला फोन करते, तुम्ही घेऊन या म्हणते, या म्हणते घेऊन.
आहे का त्यांना कशाला आणखीन तकलीफ, पुन्हा जाणं येणं पेट्रोलचा खर्च.
हो त्यांना काय तकलीफ नाही, एवढं सगळं करते तर त्यांना काय तेवढ्या गोष्टीची तकलीफ आहे? त्यांना लग्न झाल्यापासून माझी तकलीफ झेलायलेली आहे. तर
बरं जाऊ दे, नको त्यांना सांगू नको, पुन्हा ते यायचे घेऊन आणखीन आणतील पुन्हा पोत्यानं.
पोत्यांना तुम्ही कुठे खाऊ खाऊ घालून दिवा लावता? तुमच्याच्यानं तर 10 रुपयाचा आणून खाऊ घालायची ताकद नाही. ती 5 ती तरी खाऊ घालते तर.
चंपाला बघ बरं कसे त्याचे मायबाप आणून देत पोत्यानं.
हो मग त्याला तिला मास आले बघा कसं मास आले, अशी लबलब करायली.
मला डॉक्टर मला तुला बीपीचा त्रास झालाय म्हणलाय डॉक्टर, माहिती का?
मला देखील सांगितलंय तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणला, तुम्हाला बीपीचा त्रास चालू झालाय.
माझा बीपी कमी झालाय. मला म्हणले तुझं वय किती आहे? मी म्हणलं 22. म्हणले बरं आहे की, म्हणले असं इथं हात आहे केलं आणि मला ह्याच्यात तर काहीच नाही म्हणलं, तुला बीपीचा त्रास चालू झालाय.
तुमच्या बीपीच बरं कमी व्हायला ग.
तुमच्या टेन्शन ना
माहीत नव्हतं असं.
खेळ मांडला.
चला आपण दसरा काढलेला आहे, बाहेर लय राडा पडलेला आहे. चला दवाखान्यात जाऊन यायचे, अजून पोराला ताप आली या.
डोकं आउट करून टाकलं.
त्यानं एक हागणं मुतणं बंद केलं माणसाचं अख्ख्या घराचं.
त्याने लय केले, लय परेशान केलंय.
एवढं मुगाचं काम केलं, मला काही देखील घेतलं नाही.
आल्या का आणखी त्या फिरून मुगावर
मरण पण ती विसरणार नाही मी.
आणि टाकी त्या त्याला मध्ये उडी मग.
मी टाकीत नाही अशी अशी टाकीत नाही मी, हातानं माराय रिकामी नाही.
का माहिती का टाकत्याला?
माझ्या मायबापानं मला लय चांगलं वळण शिकविलंय.
ते का म्हणून टाकत्याला आहे का?
म्हणजे तिचं म्हणणं आहे का त्यांच्या दारासमोरच्या आडामध्ये उडी टाकायची.
हो, रिकामी आहे का?
म्हणूनच मला माझ्या मायबापानं लय चांगलं शिकवलंय. एखादा माणूस समोरचं नालायक होत असलं ना तर आपण नालायक व्हायचं नाही म्हणून शिकवलेलं आहे.
हम्म.
वाटलं तर राग वायताग निघून यायचं, पण ती करायचं नाही म्हणून तसलं काही.
13 वर्षामध्ये किती वेळेस गेली बघ राग राग असं?
मग आता माय तुम्ही नेऊन सोडलंय की मला मागच्या 2 वर्षाखाली 2-3दा. काय तुमच्या जीवाला पटत आहे? धाडीना झालती तर हातापाया पडला माझ्या मायबापाच्या. तुम्ही नेऊन सोडलं नाही का? एका दिवाळीला नेऊन सोडलं, एकदा मध्ये नेऊन सोडलं, तुमच्या ध्यानात आणावर सोडलं का नाही तुम्ही ती?
पण तुला दिवाळीला नेऊन सोडलं होतं, राग राग नाही.
दिवाळीला नव्हतं नेऊन सोडलं, मला मुरी होतं जायचं, तुम्ही आधीच नेऊन सोडलं होतं. तिथं तुम्हाला काय माहिती काय झालं ते, तुम्ही मला नेऊन सोडलं होतं. मग माझ्या मायबापा नाही धाडीत म्हणल्यावर कसं पुन्हा मग पाणी झालं? ती एक तर कोण्या गोष्टीमध्ये पडत नाही, आणि ती पडले तर मग त्या गोष्टीचा निकट वाढत लावते.
बरं, त्यात पुरी भाजी करायला तुझा कारण सांगाच ते, बाकीचं राहू दे, तुझं राम आहे.
काय तुमचं रामायण ऐकू ऐकू तुमचं काम करू करू जीव आंबट झाला की त्या लेकरायला कधी कोणता घास आणला तर पटकन खायला देत ना, तुम्हालाच लागतंय खायला. माझ्या लेकरायसाठी करायले ना मी. त्या लेकरायला कधीतरी नवं जुनं माग खायला राहा वाटतंय की, पण ती म्हणत बी नाही तर लेकरं दबदब्यानं काहीच नाही, म्हणून करायला लेकरासाठी पुरी भाजी.
अयो, काय भिले ग
तुम्हाला काय, तुम्हाला हा गुडघ्या इतकं कालवण आणि भाकरी करून दिल्या तीच खायचं आहे, आज काहीच नाही तुम्हाला.
एक तर अंग लप लप करायला तुमचं काय असतं मागे माझ्या.
भाजी भाजी चांगली कर.
बसा तर ती तुम्ही करायची भाजी तर स्वयंपाक अर्धा करू लागायचा.
नाही तर काही खरं नाही रावसाहेब.
हा
जर तुम्हाला चांगलं राहायचं असल, जर तुम्हाला सगळं काही बघायचं असेल तर खायला हाय.
तर खायला आहे, नाही तर आज खायला प्यायला काय नाही, जायचं तिकडं गावात.
जर तुम्हाला 10च्या आत जेवण पाहिजे असल.
जा, मुझे तेरी जरूरत नाही है.
जा जा जा, मला बी नाही गरज.
माशाची भाजी लय मोठी शिल्लक आहे. माशाची भाजी लय मोठी शिल्लक आहे रात्रीची.
हा?
घ्यावं तो ना अंगावर. मी माशाचीच भाजी खाऊ घालणार आहे आज.
माशाची भाजी आहे, चिकनची भाजी आहे.
जे जे खा म्हणीन ना पहिलं तर नानाला.
माझ्या नानाला
हो चिलाप्या म्हणजे आम्हाला आणून खाऊ घालते तर रात्री चिकन आणून खाल्लं जणू काय आम्ही लय चिलाप्या खाऊन दिवस लावतो. तसं तर मी खातच नाही.
कुणी ना नका.
हो महागून चिकन आणलंय, काय म्हणले भावड्याला काकूला आणि मला चिकन आणतो आणि तुम्हाला चिलाप्या हायता खा. मला तर काय उपासच होता काल, त्याचा माझा तर काय विषयच नव्हता. बाकीच्या खाणार राहिला
खाल्ल्या वा गरीब बाबांनी, कशाला उगाच आपण कशा मदत बोलायचं.
काल माझ्या हाणली असेल ना, काल पोतभर मासे होते ना मला.
तुमच्या जीवावर तर नाही हाणली, त्यांच्या जीवावर तर त्यांची त्यांना हाणू दे, तुम्ही तर काय नाही.
तू बी खाल्ला असेल की मग रांगेसारखं.
काय खाल्लंय मी?
आव हो करते.
मला काय खायचंच नव्हतं त्यातलं.
हो, काल तुला उपास होता
10 रुपयाचं खायला आणून द्या मला तर दिलं नाही, म्हणून रानग्यावाने खाल्लं असं.
तो. खात नाहीच अशी मग वाळून कसं जाणं गेली?
नाही खाण्यानं फुगायले या.
जगाचं वेगळंच आहे बा तुला काम.
हो हाय असं.
तुम्हाला दावते की आजपासून कानून दावते तुम्हाला, थांबा अशी. गपचूप जाऊन सामान आणून दिलं तर तुमची खैरा नाही, तुम्हाला उपाशी नाही तटतट मारे ना तर माझं बी नाव बदलून ठेवा.
काय आणायचं? काजू बदाम आणि खारीक आणि काळ्या पाटीचं खोबरं.
हा. हा, काळ्या पाटीचं खोबरं नसतंय, खोबरं खोबरंच असतंय. काळ्या खारका सांगितल्यात.
काळ्या खारका.
आणि इलायची.
इला.
काळ्या पाटीचं खोबरं असते, काळ्या खारका नसतात.
असतात की काळ्या खारका बी.
कोण म्हणतंय हो काळ्या पाठीचं खोबरं असतंय?
त्या खोबऱ्याला काय करतं, फक्त तेल लावतात म्हणून ते काळ्या पाटीचं खोबरं होतंय ते, नसतं लालच असते.
म्हणून ते आणून द्यायचं.
किती आणायचे? 5-5 किलो.
10-10 किलो बी आणलं तर कमीच आहे, कुणी असं न खाणार नाही.
सगळं खातो नाही नाही म्हणते तर माहित आहे का? आणि आणणाऱ्या माणसाला तर काहीच राहत नाही.
ते आणून द्या.
आणि समजा नाहीच आणल्यावर?
नाही आणल्यावर होय, पुन्हा सांगते नाही आणल्यावर.
थांबा हो, करा ना व्यायाम लवकर, मग पाहुणे यायच्या आत जाऊन येऊ.
ताप कमी आली आहे जाणवायला लागली.
हां. मग रात्री बी तसंच झालं हो. काल मी गोळी पाजली आणि त्या गोळीपुरतच राहिले त्याचं तात्पुरतं, त्याचा छाती घरघर वाजायला लागली हो.
आराम करा, झोपायला बघू दे काय कसं आहे.
त्या घरघरीमुळे भीती वाटायली त्याला. नाही वय मागे सांगितलेलं तसं ती.
ती एक लिकरू तसलं हाय माय, ताप नाही का, ताप नाही तर खोकला, खोकला नाही तर ताप. परवाच दवाखान्यातून आणलं की आज लगे की घेतला सकाळी तर तेवढी ताप आलेली आहे, तर झारच घेतला अंगावर पाडून, खुशाल खेळायला आज अंगावर पाडून, रडणं नाही पडणं
आज
त्याला एक त्या पाण्याविषयी त्याला काय हाय आणि
नाही.
पाणी का नाही.
काय नाही की रे बाबा.
आणि अजून दुसऱ्यांना हात लाव नाही म्हणून भेव करते त्याला.
आणि दुसऱ्यालाच म्हणते.
हात लावून तिथं हात लावून म्हणतोय.
दुसऱ्या माणसाला तर काहीच हे करू देत नाही. आता दसरा आहे, आता तुमचा निचराच करते मी बी, भांडून बी करते आणि कामानं बी करते.
आता आला दसरा, आमचा करायचा निचरा आणि आम्ही पुन्हा तुमचा करणार कचरा.
हो, तुमचाच करायचा.
अगं माय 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 माय,
नाही तर कधी असा ही केलाय काय माहिती.
कधी माणसांमध्ये भेटले ते कचरा. अरे देव राव साहेब, ते काय बंद करा, नाही तर ते गरज कचरा आहोत.
आधीच कचरा होत, कचरा नसता तर कशाला एवढी बडबड केली असती.
बघा माझ्याकडे बघा, मी कमेंट आली आहे काय तुम्ही कोणतरी पाटील येऊन दिसतात. बरोबर आहे, तिच्या बी अंगाला मास नाही, माझ्या बी अंगाला मास नाही, म्हणून तर केली आहे.
हिंदवी पाटील.
हा, म्हणून तर केली आहे.
तुझं मास कुठे गेलंय सांग बरं.
बाबा लव्ह स्टोरी आहे इकडे.